राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने मार्कंडेय महामुनींचे दर्शन घेऊन सोलापूर शहर जिल्ह्याच्या विकासासाठी साकडं घालण्यात आले.
सोमवारी नारळी पौर्णिमेच्या दिवशी महर्षी मार्कंडेय महामुनी यांचा दरवर्षीप्रमाणेच रथोत्सव अतिशय उत्साहात जल्लोषात निघत असतो. सोलापूर शहर, जिल्हा आणि राज्यभरातून लाखो पद्मशाली भाविक या रथोत्सवात सहभागी होत असतात. त्यानिमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं ज्येष्ठ नेते प्राध्यापक श्रीनिवास कोंडी यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान हे आपल्या पदाधिकारी सहकाऱ्यांसह महर्षी मार्कंडेय महामुनी महाराजांच्या मंदिरात उपस्थित झाले. पूजन आरती करून नतमस्तक होत सोलापूर शहरात सुखसमृद्धी आणि शांती नांदो, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजित पवार हे आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी साकडं घातलं. सोलापूर शहरात जल्लोषात निघणाऱ्या महर्षी मार्कंडेय महामुनी रथोत्सव आरतीस सहभाग घेऊन पालखीचं देखील दर्शन घेतलं. पद्मशाली समाजाचे अध्यक्ष सुरेश पलमारे आणि समस्त समाज बांधवांना जल्लोषात पार पडणाऱ्या रथोत्सवाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं शुभेच्छा देण्यात आल्या.